तू कुणामुळे मोठा झाला विसरला का? गिरीश महाजनला माझं चॅलेंज आहे. एवढ्या मोठा जर मर्डर केला असेल तर सीबीआयकडून चौकशी केली पाहिजे. याचं डोकं फिरलेलं दिसतंय. तर तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल, खरं सरकार तुझं ऐकत असेल. हा त्या एका शाळा मास्तराचा पोरगा होता, याच्याकडे कोट्यवधीची मालमत्ता आहे, याच्या जावयाच्या नावावर, मुलीच्या नावावर, बायकोच्या नावावर, कार्यकर्त्यांच्या नावावर आली कशी? ट्रायडंट काय होतं, असं काय होतं त्या ट्रायडंट हॉटेलमध्ये? तुम्ही तीन महिने कंटिन्युअसली पाहिजे दाबले त्याचे. मुख्यमंत्र्याचा जवळचा ज्याला म्हणतात की समर्थाकर्ता आहे आणि त्यामुळे त्याच्यात हिंमत असेल, त्यांना दम असेल तर याची चौकशी करावी. माझ्या त्या चौकशी पोलिसांकडून झालेली आहे. मला त्या ठिकाणी याच्याबद्दल कोणताही आक्षेप नाही, यांचे पोलीस चौकशी करणार नाही. म्हणून माझी मागणी आहे की S I T B S I T कशाला नेमता, सी आय डीकडून नाही, आपल्या सी बी आयकडून चौकशी केली पाहिजे ना. एवढ्या वरिष्ठ पातळीवर मला लहान का लेखता तुम्ही? एवढ्या मोठा जर मर्डर केला असेल तर सी बी आयकडून चौकशी केली पाहिजे. याचं डोकं फिरलेलं दिसतंय. एकुलता एक मुलगा माझा गेला, त्याचं दुःख मधून माझ्या मनातनं गेलेलं नाही. गिरीश महाजनला मुलगा नसल्यामुळे ते समजू शकणार नाही मुलाचं दुःख काय असतं, म्हणून बेछूट आरोप करायचे. तर तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल, खरं सरकार तुझं ऐकत असेल तर सी बी आयकडून चौकशी करून सत्य काय ते बाहेर काढ. वारंवार हवेत वाफा कशाला सोडतोय?
देवेंद्रजींच्या जवळचे आहेत म्हणूनच अशा पद्धतीने आरोप करून बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. देवेंद्रजींच्या जवळचे आहेत आणि म्हणूनच अशा पद्धतीचे आरोप केले जात आहेत.
कोण जवळचे आहे?
गिरीश महाजन
गिरीश महाजन.
कुणाच्या?
देवेंद्रजींच्या जवळचे आहेत आणि म्हणूनच आरोप करून कुठेतरी एक परसेप्शन तयार करण्याचा प्रयत्न करताय.
देवेंद्रजीविषयी तर मी कधी आक्षेपार्ह बोललोच नाही. मी उलट असं म्हटलं आहे की या सगळ्या प्रकरणाचे हमी हनी ट्रॅपिंग प्रकरणाची आणि बलात्कार प्रकरणाची चौकशी जी आहे ते खालचे अधिकारी करणार नाही, त्यांच्यावर दबाव येईल. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये चौकशी करण्यासाठी एस आय टी स्थापन करावी. मुख्यमंत्री महिलांच्या बाबत संवेदनशील आहे, हे माझं तीन दिवस झाले सांगणं आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या सोबतचे आहे म्हणून याच्यावर काही आक्षेप घ्या असं नाही, जे सत्य आहे त्या बाहेर आलं पाहिजे. आता या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आम्ही जायचा प्रयत्न करतो त्या ठिकाणी हे रेड घालतात, ज्या ज्या ठिकाणी जायचा प्रयत्न करतो तिथेही त्याच्यावर त्या प्रफुल्ल लोढावर गुन्हे दाखल करतात. आत्ताच कसे काय गुन्हे दाखल व्हायला लागले? अंधेरी पोलीस स्टेशनला गुन्हा, अंधेरीच्या अंतर्गत दोन पोलीस स्टेशनला गुन्हा होतो, एक एम आय डी सीला होतो आणि दुसरा साकीनाक्याला होतो. एकाच डी एस पीच्या खाली कसे काय होतात? लगेच पुण्याला एक गुन्हा त्याच तारखाच्या दरम्यान पंधरा दिवसामध्ये पुण्याला एक गुन्हा दाखल होतो. कुठल्या महिला आहेत, काय महिला आहेत, एफ I आरची कॉपी मागितली मिळत नाही. आणि मग हे चाललं आहे काय? माझं म्हणणं आहे की हे सगळं करत असताना माझा आणखी एक आरोप याच्यामध्ये आहे की प्रफुल्ल लोढा जो आहे तो ह्यांच्याकडं ते त्याच्याकडे जे सी डी आहेत, त्याच्याकडे जे आहेत, त्याने सांगितलेलं आहे की बटन मी जर बटन दाबलं तरी अख्ख्या हिंदुस्थानामध्ये तहलका माजेल, हे त्याचं वक्तव्य आहे. त्याच्याकडून या सी डी वगैरे काढण्यासाठी तर कोणी मंत्री याच्या मागे लागलेला नाही किंवा हनीग्राम टॅपरिंग जे आहे तोच मागे लागला नाही, म्हणून तर याच वेळेस तिन्ही गुन्हे दाखल होत आहेत. प्रश्न माझा असा होता, देवेंद्रच्या समोर फोटो आहे का याच्यासमोर फोटो आहे हा माझा प्रश्न नव्हताच. माझा प्रश्न हाच होता की प्रफुल्ल लोढा हा भाजपचा कार्यकर्ता आहे, देवेंद्रच्या उपस्थितीत त्याला प्रवेश दिला, तो अजूनही भाजपचाच कार्यकर्ता आहे. मग हा जर इतका नालायक होता तर मग याला भाजपमध्ये प्रवेश गिरीश महाजनांनी का दिला? आणि जर ह्याच्यामध्ये आधी एवढा दुरावा होता तर असं काय झालं की एकाएकी ह्यांच्यामध्ये एकत्रीकरण झालं, एकमेकांच्या गळाभेट झाली आणि एकमेकांचे पेढे घालायला लागले, आधी शिव्या घालायचे, आधी पेढा घालायचे. हनी ट्रॅपिंगमुळे हे सगळे प्रकार चाललेला आहे. सगळेच्या सगळं बाहेर येईल, नक्की येईल, आम्हाला वेळ लागेल, कारण सरकार आमचं नाही, आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी हे मागे लागून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी त्या ठिकाणी पोलिसांवर दबाव बांधतात आणि याच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल करतात. दाखल केलेल्या गुन्ह्यांची चौकशी करत असताना याही प्रकरणाची चौकशी करा अशी माझी मागणी आहे. लोढावर, प्रफुल्ल लोढावर जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते पुरेसे आहेत ना हनी ट्रॅपिंगच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये. एक केस असू शकते, शंभर केस निघू शकतात त्याच्यामधनं. सरकारची मानसिकता पाहिजे, तयारी पाहिजे. तुम्ही तीन ठिकाणी हनी ट्रॅपिंगच्या गुन्ह्यामध्ये प्रफुल्ल लोढाला गुंतवलेलं आहे आणि माझा आक्षेप प्रफुल्ल लोढावरच आहे की तो म्हणतो की बटन दाबल्यानंतर अख्खा हिंदुस्थान हादरून जाईल, तर गिरीश महाजनने हे करावं. माझी गिरीश महाजनला मागणी आहे ती पहिल्यांदा मुलाच्या याच्याच्या संदर्भामध्ये चौकशी सी बी आयकडून करावी. तुझ्यामध्ये तो कसे तुझे पत असेल केंद्र सरकारकडे तर माझ्याकडं विसेरा मी सपोज पी एम करायला लावलं, विसेरा मी काढायला लावला, म्हटलं मोठ्या माणसाचा मुलगा जातो तर असे फालतू आरोप होणार आहे. सर्व पोलिसांनी चौकशी केलेली आहे, आता आणखी चौकशी करा काय निघणार आहे. तर मला काय, मी तीन दिवस नव्हतो, निखिल ज्यावेळेस गेला त्याच्या आधी तीन दिवस घरी नव्हतो, त्या दिवशीसुद्धा घरी नव्हतो. विनाकारण आरोप करायचे याचं काय आहे. दुसरा प्रश्न माझा असा आहे की मी वारंवार तो आता काल बोलला की प्रॉपर्टी कुठून आली, माझी प्रॉपर्टी कुठून आली याची पाच वेळा चौकशी झाली आहे. एक दोन वेळा इन्कम टॅक्सनं सगळं उधळून टाकलेलं आहे, सगळं तपासून घेतलेलं आहे. दोन वेळा अँटी करप्शनने तपासलं, पुण्याच्या एकाने, एका नाशिकच्या, सगळ्यांनी घरादारात सगळे तपासून घेतलेले आहे. आणि पाचवं ईडीने इतक्या एजन्सीसने माझी सगळी प्रॉपर्टी तपासली, त्याच्या हातामध्ये भोपळाच निघाला, कारण माझ्याकडे जमिनीच्या पलीकडे काहीच नाही आहे. आजही माझ्याकडे जमीन आहे, त्याच्या माध्यमातलं माझं उत्पन्न आहे, त्याचं एक रुपया कवडी उत्पन्न माझं दुसरं नाही आहे. याच्याकडे कुठला आहे? हा तर एका शाळा मास्तराचा पोरगा होता, याच्याकडे कोट्यवधीची मालमत्ता आहे, याच्या जावयाच्या नावावर, मुलीच्या नावावर, बायकोच्या नावावर, कार्यकर्त्यांच्या नावावर आली कशी एवढी प्रॉपर्टी? याची चौकशी करा ना तुम्ही. जा रे ईडीकडे, ईडीकडे कर्ज की हो माझी चौकशी करा आणि मोकळेपणे सांगा हे एवढे माझे पैसे आहे. एका शाळा मास्तरकडे एवढे पैसे येऊच कसे शकता कोट्यवधी रुपये? एक फ्लॅट तीन कंदिलला आहे, मुंबईमधला तीन कंदील मलबार हिलला त्या फ्लॅटची किंमत किती आहे जरा तपासून घ्या. एवढा कुठून आला हो पैसा यांच्याकडे? हा म्हणतो की मी नाथाभाऊला ओळखत नाही, तीन दिवसापूर्वी म्हणे मी नाथाभाऊ कोण नाथाभाऊ, आणि आता म्हणतो मी त्या काळात नाथाभाऊबरोबर फिरत होतो. काय चाललंय का आणि कोणाचं डोकं फिरवत आहे? मी मानसिकदृष्ट्या चांगला आहे की नाही हे तू नको सांगू. खा करायचे असेल तर बोलवा. याच्या पुढचं तुम्हाला समजलं असेल. समर्थाकडचे श्वान झाले म्हणून सगळंच काहीतरी करत राहतं, याचा अर्थ नाथाभाऊ जमणारा नाही आहे. माझं संतुलन बिघडलं असतं तर विधानसभेमध्ये इतके भाषणं मी करतो, बऱ्याचशा भाषणांमध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात अन्य विषय मी मांडतो. तुमची ताकद नाही की मी यांना मदत करू. पैसे तुम्ही कमावले खोटं हे कर बोगसगिरी करून. एक शहापूर नावाचं धरण आहे, त्या धरणाचं भूमिपूजन मी केलं. याला माहीत झालं की इथं धरण होणार आहे. त्या धरणाच्या क्षेत्रामध्ये एका सोनार नावाच्या व्यक्तीची यानं जमीन घेतली, ते जमीन घेऊन मग भूसंपादनासाठी टाकली. त्याच्यामध्ये आंबे वगैरे लावले तर दाखवलं पूर्वी होतं आहे पण कमी होते, नंतर त्याच्यात पन्नास पट आंबे दाखवले की कृषी विभागाला ॲडजस्ट केलं आणि त्याच्यामधून मग पैसे काढले. साडे चौदा कोटी रुपयाच्या असं रक्कम त्याच्या काढली, ती व्हाईट दाखवली कारण त्याच्यावर टॅक्स नाही आहे. आणि मग असेच उद्योग केले, नाथाभाऊने उद्योग नाही केले, असे पैसे कमवण्याचे उद्योग नाही केले. ह्याच्या माध्यमात त्यांच्या प्रॉपर्ट्या जमल्या. तर ही माझी मागणी आहे की तुम्ही या ई डीच्या माध्यमातून ह्याची चौकशी करणार का? करा, नाहीतर तुमचे ग्रामीण याच्यानंतर करणार नाही. आणि एक त्याच्यामध्ये राह सांगतो तुम्हाला की हॉटेल ट्रायडंट हे प्रफुल्ल लोढाने म्हटलं की हॉटेल ट्रायडंटला तुम्ही तीन महिने माझे पाय धरत होते. मी म्हटलेलं नाही आहे, हे प्रफुल्ल लोढाने म्हटलं. प्रफुल्ल लोढाने म्हटलं की तीन महिने तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे पाय दाबत होते. ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय चाललं चालतं तुमच्यासमोर हे माहिती आहे मला, असं त्याने तर याच्यामध्ये म्हटलेलं आहे. मग हे सांगा ना जनतेला की ट्रायडंट हॉटेलला मी कधी गेलो नाही, तिथले C C T V camera का काढा की गेले की नाही गेले. ट्रायडंट काय होतं, असं काय होतं त्या ट्रायडंट हॉटेलमध्ये तुम्ही तीन महिने कंटिन्युअसली पाय दाबले त्याचे, असं तो म्हणतो. याचं उत्तर द्या ना, ते उत्तर द्यायचे सोडून मग तुमचं असं आहे काय, मग तुमच्या मुलाचं तसं झालं आहे का, मग तुझ्या बायकोचं असं आहे का, तुझ्या आईचं कसं आहे, तुझ्या हे काढत राहायचं. अरे उत्तर द्या. आणि ट्रॅपमध्ये शंभर टक्के माझा संशय आहे, कारण मला तू माझ्याबरोबर राहिला ना, इतके वर्ष राहिल्यानंतर मला माहीत आहे ना कोणाकोणाशी तुझे संबंध आलेले आहेत. मी जा माहीत आहे ना की कोणा कोणाच्या माझ्याकडे काही फोटो तू त्यावेळेस फोटो दाखवले होते, कशा रीतीचे फोटो आहे वगैरे. मग हे सगळं मलाही माहिती असतं, पण त्याच्यात प्रत्यक्ष माझ्याकडे पुरावा आज या व्हिडिओचा विषयाचा नाही आहे. तुमचे फोटो आहे पण त्या फोटोमध्ये रस्ता सिद्ध होत नाही त्याच्यातून.
पण या संदर्भामध्ये आत्ता माझी मुख्य मागणी आहे की बाकीचं सोडा, माझा मुख्यमंत्र्यांवर राग नाही, मुख्यमंत्र्यांविषयी मी काही बोललेलो नाही आणि आजही त्यांच्याकडेच मागणी करणार आहे की एस आय टी दाखल करा करा आणि चौकशी करा, मंत्र्यांना सोडू नका. यावर याचे उद्योग नाशिकला माहिती आहे, नाशिकचे हॉटेल माहिती आहे, ट्रायडंट हॉटेलला तर यांना नाव नाव त्याच्यामध्ये काढलेलं आहे. किती किती ठिकाणचे उद्योग आहेत ना, मला माहिती नव्हतं की इतके झाले. पूर्वी कुठे फरदापूरचं नाव येत होतं तर आता ट्रायडंटचं आलं, म्हणजे जरा उ उंची वाढली.
पण सातत्यानं खडसेंनाच टार्गेट का केलं जात आहे गिरीश महाजनांकडनं?
एक आहे की खडसे त्या महा जळगाव जिल्ह्यामधला आणि उत्तर महाराष्ट्रामधला प्रमुख नेता होता. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता असताना मी सारा वर्चस्व मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये मी होतो. त्या ठिकाणी जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत गिरीश महाजनला तिथे चपराशाचंच काम करावं लागणार होतं. म्हणून नाथाभाऊला कुठल्या तरी षडयंत्रामध्ये गुंतवावं आणि त्याचा गेला की मग मी मंत्री व्हावं, या ठिकाणी याने जंगजंग पशाडून ते केलेलं दिसतं आहे. म्हणजे नाथाभाऊ मी असतो तर याची हिंमतच नव्हती, याची ताकद नव्हती, पात्रताही नव्हती मंत्री व्हायची. पण नाथाभाऊ गेल्याशिवाय होऊ शकत नाही, मला लिडरशिप करायची, लीडर होऊ शकत नाही. नाथाभाऊ लीडर लीडरच आहे, तो महाराष्ट्राचा आहे, एका जामनेरपुरता मर्यादित नाही आहे.
पण
भाऊ, तुम्ही एक गंभीर आरोप या निमित्ताने केलेला आहे. तुम्ही साकीनाका आणि एम I D C police स्टेशनचा उल्लेख केला, जे एकाच डी सी पीच्या अंडर येतं. म्हणजे तो डी सी पी या संपूर्ण प्रकरणामध्ये सहभागी आहे आणि तो कुठंतरी संबंधितांना मदत करतोय असं तुमचं म्हणणं आहे.
अप्रत्यक्षरित्या माझं असंच म्हणणं आहे की असं काय झालं की या जुलै महिन्यामध्ये त्याच्यावर तीन गुन्हे दाखल होत आहे, कारण तो अजून यांना ते ज्याच्या त्याच्याकडे असलेली शिडी वगैरे द्यायला तयार नाही आणि तो देत नाही म्हणून याच्यावर असे गुन्हे दाखल करतात. गुन्हे त्याने केलं असेल तर तो भोगेल. त्या संदर्भामध्ये तो कारण मुलींच्या महिलांच्या संदर्भात असेल त्याचा फाशीच लागेल आणि दिलीच पाहिजे. परंतु या ठिकाणी याच एकाच महिन्यात असं काय झालं, जेव्हा सेक्स स्कॅन्डलचा विषय यायला लागला, आपल्या काय म्हणतात हनी ट्रॅपचा विषय यायला लागला, तेव्हा जसे कसे काय गुन्हे दाखल व्हायला लागले. याच्या आधी काय झालं दाखल, कारण त्यांनी आत्ता केले तीन महिन्यात, मग खरंच केले की नाही केले पोलीस तपासतील, पण त्याच्या माध्यमातून त्याच्या अनुषंगानं हाही तपास करणार. अहो एक महिला पुढे आली याच्यामधले की बाकी आपाप महिला पुढे देईल. ह्या भीतीमुळे दबावामुळे आज कोणी येत नाही. माझ्याशी बोलतात, पुण्या नाशिकमधल्या दोन महिला माझ्याशी बोलल्या होत्या, पण बाकीच्या या समोर यायला तयार नाही. त्याच्या संदर्भामध्ये महिला आहे
तुम्ही गिरीश भाऊंच्या संदर्भात एक उल्लेख केला की धरणाच्या आजूबाजूची जमीन जी आहे ती त्यांनी विकत घेतली आणि नंतर सरकारकडनं भूसंपादित म्हणून त्याचा दामदुप्पट रक्कम त्यांनी मिळवली आणि ती पाचपट रक्कम मिळवली आणि संपूर्ण ते वा त्यांनी वाईट पैसे करण्याचा प्रयत्न केला.
पाचपट.
त्यांची अगोदर संपत्ती किती होती आणि आता किती पटीने वाढली आहे? गिरीश महाजनांची प्रगती जी आहे ती कशा पद्धतीने होत गेलेली आहे?
हे बघा, मुळामध्ये माझं सांगतो की माझ्याकडं आजही नव्वद पंच्याण्णव एकर जमीन आज आहे, ती शंभर टक्के बागायत आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर खजूर आहे, आंबे मोठ्या प्रमाणावर लागवड केलेली आहे, केळी मोठ्या प्रमाणावर आहे, मोसंबी मोठ्या प्रमाणावर लावलेली आहे, एवढं मोठ्या प्रमाणावर सगळे बागायतच आहे. आणि केळीचं आपल्या ज्या शं शंभर एकरातलं जेवढं काही जे माझं उत्पन्न येत असेल तीन चार पाच कोटी जे काही येईल त्याच्या पलीकडे माझं उत्पन्न नाही आहे. मी हे दा वारंवार सांगितलेलं आहे, वारंवार ईडीने तपासलेलं आहे, सगळ्यांनी तपासलेलं आहे. तसं माझा प्रश्न गिरीश महाजनला आहे की मी सांगितल्यापेक्षा तुम्ही सांगा ना, की मास्तरचा पोरगा होता तर एवढी प्रॉपर्टी आली कशी? या धरणाच्या संदर्भामध्ये सांग, घेतली की नाही सोनाराची जमीन विकत? त्या संदर्भामध्ये पाच पटीनं पैसे कमवले की नाही? आणि त्याच्यामध्ये आंबे लावले की नाही? एका दोन तीन एकाचे पाच कोटी तुम्ही कमवले, त्या आपल्या पंधरा कोटी त्या ठिकाणी कमवले, आणि तेच व्हाईट करून दाखवले का ते त्याला इन्कम टॅक्स नाही आहे. असे किती प्रश प्रयत्न असतील? बी आर आपल्या त्या कोणती सोसायटी बी एच आर, त्या बी एच आर सोसायटीच्या प्रॉपर्ट्या कशा काही इतक्या तुमच्या नावावर एकाएकी तुमच्या नावावर झाल्या कशा काय आल्या? इकडून लिलावात घेतल्या म्हणतात, लिलावात एवढ्या कमी किमतीत घेतल्या, आम्ही नियमाप्रमाणे घेतल्या, चा त्याची चौकशी करा. एक एक पुण्यामधले प्रॉपर्टी शंभर शंभर कोटी रुपयाचे, पन्नास पन्नास कोटी रुपयाची प्रॉपर्टी तुम्हाला एवढ्या कमी किमतीत मिळाली, म्हणजे लिलावामध्ये मिळाले, सगळ्या लिलावात त्यांनीच मिळाल्या, आम्हाला कोणालाच मिळाले नाही. याच्या उधार मिळायला पाहिजे. कसे काय तुमचे जावई यांच्या नावावर एवढ्या प्रॉपर्टी होऊ शकतात? तुमच्या पळास खेळायला जामनेरला, जामनेरचा शहरामधल्या जमिनी एवढे कसे प्लॉट असू शकतात? माझा मुक्ताईनगरमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला माझं एकावन्न प्लॉट माझ्या नावाचे होते, आजही आहे, आजही शहरामधले मोठे मोठे प्लॉट आहे. प्रॉपर्टी माझ्याकडे नव्हती असंच नाही, कोणता पेट्रोल टाकत होतो आणि डिझेल टाकत होतो. अरे त्या कालखंडामध्ये बापाने माने मी स्वतःच्या कष्टानं कापूस विकून सात हजार आठशे रुपयाची एस डी विकत घेतली होती, नवी कोरी. त्याची सर्वात मोठी महागडी जे गाडी त्यावेळेस असेल तर एस डी गाडी होती. एवढी ताकद जर माझ्यात होतं कशाला राखायला टाका नाही फाकायला टाका काहीतरी सांगत बसतो. तू होता मास्तरचा पोरगा, तुला काही नाही. मी पाहिलं ना तुला, तुझ्या घरी मी बने अनेकदा आलेलो ना, तुझे वडील असताना, तू सरपंच असताना तुला वाढवलं ना मी, मीच फिरलो ना गार्डनमधून तुझ्या मतदारसंघामध्ये. नाथाभाऊच्या सभा झाल्याशिवाय मला मदत होणार नाही निवडणुकीमध्ये, हेच तू येत होता ना. सतराशे साठ सभा माझ्या तूच घेतल्यास ना, तू कुणामुळे मोठा झाला विसरला का? माझा आता असा आरोप आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो प्रफुल्ल लोढा आहे ही घटना घडली त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर याची अंधेरीला नोंद झाली पहिली, पंधरा दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली. मग पंधरा दिवस का लागले? घटना घडली ती तारीख आणि ज्यावेळेस रजिस्टर झालं साकीनाके पोलीस स्टेशनला ती अंधेरीमध्ये ती तारीख बघा बरं तुम्ही, पंधरा दिवस वाटा पाहिली का पाहिली, कशासाठी पाहिली? आणि मग त्याच्यावर जर झालं नंतर तर लगेचच दुसरी दाख तक्रार दाखल झाली. पहिली पोस्कोच्या संदर्भामधली होती, दुसरी हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये. माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचे हनी ट्रॅप वगैरे घडतात, तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही. त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते. वास्तविक मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल होते, मग याच्यामध्ये विलंब का लागला? नंतर लगेचच पुण्याचा का झाला? याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. कारण त्याच्याकडे काहीतरी आहे, तो म्हणतोय मी बटन दाबलं तर हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे, असं तो म्हणतोय. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, ह्यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जे पुरावे बाहेर जगावर आहेले आले तर आपलं काय म्हणून त्याला छळणं चालू आहे. त्याने गुन्हे केले असतील तर त्याचा पाप तो भोगेल, त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये तर हे वेगळे विषय आहे, त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे. मुलीच्या संदर्भात कोणाला सूट नाही आहे. आणि यांना त्यांच्याकडनं पुरावे घेऊन आपल्या ताब्यामध्ये घ्यायचे आहे आणि ते पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून यांचा प्रयत्न आहे असा माझा खास आरोप आहे.
भाऊ, आपण जसं मगाशी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की ना हनी आहे ना ट्रॅप आहे, परंतु गिरीश महाजनांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्याकडून अनावधानाने म्हणा किंवा बोललं गेलं की त्या नाशिकच्या हॉटेलमध्ये सात कोटीचे कॅमेरे लावलेले होते, त्या हॉटेल मालकाला विचारा तिथं काय झालं, कोण आलं, म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी नाशिकच्या त्या हॉटेलमध्ये हनी ट्रॅप सारखा प्रकार झाला याची कबुली दिली असं वाटतं का आपल्याला?
मी तर काय ऐकलं नाही आहे, खरं आहे गिरीश महाजन बोलले होते असं, म्हणजे मी ऐकलेलं म्हणून सांगतो. जर गिरीश महाजनाने असं बोललं तर असेल तर गिरीश महाजनाने अप्रत्यक्षपणे या गुन्ह्यांची अशा स्वरूपाची पर ज्याला म्हणतो कबुली दिलेली आहे. म्हणजे गिरीश महाजनांना माहीत आहे की इतक्या कोटीचे कॅमेरे लागलेले होते, या ठिकाणी असं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी असं बोलले, अनावधानानं बोलले का खरं बोलले मला माहीत नाही, परंतु या ठिकाणी जर ते बोलले असतील तर गिरीश महाजनांना शंभर टक्के या घटनेची माहिती आहे. दुसरा कोणताच मंत्री बोलत नाही.
आणि मी कधी त्याच्या प्रॉपर्टी प्रॉपर्टीचे मुद्दे काढले तो काढायला लागला. या याच्यापासून लक्ष वळवण्याचं काम तो करतो आहे, मी नाही करत आहे. या संदर्भामध्ये माझं लक्ष पूर्णतः हनी ट्रॅपमध्ये हनी म्हणून आपल्या म्हणता याच्यावर आहे. आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता. तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो, म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून? का असं तुम्हाला वाटतं की आहे, का असं वाटतं की नाथाभाऊला टार्गेट केलं पाहिजे? मी माझं काम करतो आहे ना. मी कधीही तुमच्या माझ्या मुला, आता माझ्या मुलाविषयी बोललो, परत दुनावतो की तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी की म्हणतो का आत्महत्येची चौकशी सी बी आयकडून करावी. नाथाभाऊ तयार ना, कारण गिरीश महाजन हे बोलतो कशामुळे? माझा एकुलता एक मुलगा गेला, त्याचं दुःख मला आहे, पण गिरीश महाजनला मुलगाच नाही आहे, त्यामुळे मुलगा गेला तर दुःख काय असणार आहे त्याला? आणि मी सात दिवस नव्हतो, मग तीन दिवस मी आधी नव्हतोच ना, आणि त्याही दिवशी नंतर असा कोणता नाथावला असा झाले की त्याचा हे करत बसू? म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग. तर चौकशी करा. नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल्लीला, आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात, माझ्या मातापित्यांच्या शिवाय. दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी प चित्र चिठ्ठी देतो, मला वेळ देतात तुमचे मंत्री, आजही देतात. आजही तुमचे वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं त्याच आदरानं आमच्याशी बोलतात. त्यांना हे माहिती आहे की चाळीस वर्षाची हमाली नाथाभाऊची, रक्ताचं पाणी नाथाभाऊनं केलं आहे आणि त्यांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. ते विसरले नाही. एखादा गद्दार विसरू शकेल, पण त्यांनी माझं हे अजून विसरले. मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात. एक दहा वीस मिनिट पाच मिनिट का होईना, जेवढा वेळ असेल आम्ही चर्चा करतो आणि येतो. ही गोष्ट लपलेली नाही. तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते, कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते. ह्याची किंमत, गिरीश महाजनची किंमत किती आहे? जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनची किंमत आहे. एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या डोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जशा एखाद्या कुत्र्याच्या मागे शंभर कुत्र्या लागून का बोलतात ना, तसं याची हालत होणार आहे. फक्त देवाभाऊचा घाबरून कोणी बोलायला तयार नसतो, त्यांना सतत देवाभाऊ याचे पाठराखण करतात असं चित्र दिसत आहे.
हो सर, लोढा प्रकरणामध्ये
देवाभाऊला आपण काय सल्ला देणार या संदर्भात? देवाभाऊंना काय सल्ला देणार अशा व्यक्ती कधी सोबत
नाही, मी देवाभाऊंना काही सल्ला वगैरे देणार नाही, पण परिस्थिती पाहून ते योग्य तो निर्णय घेतील असे मला आशा आहे.
हो.
कधीपर्यंत होणार?
भाऊ, सत्ता नसल्यामुळे अ, आपण असं वायफळ काहीतरी बडबड करतात किंवा आपलं मानसिक संतुलन ठिकाणावर नसल्याचं ते आरोप करतात.
तुम्हाला वाटतं का मानसिक संतुलन बिघडलं? माझं बिघडलं का गिरीचं बिघडलं? मी तर स्थिर आहे. विधानसभेमध्ये आवाज काढतो, अच्छे अच्छे चड्डी ढील हो जाती, हे तुम्ही पाहिलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा विषय प्रखरपणे मांडताना माझ्या भाषणं आजही यूट्यूबला या अधिवेशनातले आहे.
मानसिक संतुलन ज्याचं बिघडतं की त्याला घाक असतो, ही शिडी सापडली तर काय होईल, मग माझं कसं होईल. मी तर अनेक उद्योग राज्य आयुष्यभरात केले आहे. गिरीश भाऊंची ख्याती फार उत्तम आहे. तुम्ही जळगाव शहरामध्ये विचारली किंवा अन्य ठिकाणी चांगल्या आदरानं नाव घेत गिरीश भाऊंचं. त्यांनी जर खाली आलेल्या काय म्हणतात त्या कॉमेंट्स, त्या कॉमेंट जरी वाचल्या तर तुम्ही किती उत्तम दर्जाच्या जनमानसामध्ये लक्षात येईल. त्यांचीच क्लिप आली की कॉमेंट वगैरे फक्त, बाकी काय नाथाबरोबर बोलूच नका की. त्या कॉमेंट्सवरून ठरवा की गिरीश भाऊ किती उत्तम कार्यकर्ता आहे आणि किती चांगलं मत त्या कॉमेंट्समध्ये लोकं त्यांच्याविषयी व्यक्त करतात.
लॅपटॉप आणि दोन पेनड्राईव्ह हे जप्त करण्यात आले. त्यामध्ये काही अश्लील चित्रफिती होत्या, काही फोटो होते, अशी एक चर्चा आहे. आणि या सगळ्यांची जी सूत्र आहेत ते मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षापर्यंत जाऊन पोहोचले आहेत, अशी एक राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे. काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे या हनीमून प्रकरणामध्ये मुख्यमंत्री कार्यालयातील रामेश्वर नाईक याचंही बऱ्याचदा नाव घेतलं गेलं आणि हनी ट्रॅप काय म्हणतात, हनीमून हनी ट्रॅप सॉरी, तर त्याचंही नाव घेतलं गेलं. आणि या ठिकाणी ज्यावेळेस प्रफुल्ल लोढाचा प्रवेश माननीय मुख्यमंत्र्यांच्या असं उपस्थितीत झाला त्यावेळेस हा रामेश्वर नाईक तिथे उपस्थित होता. या रामेश्वर नाईकनेच मला धमकी दिली जीवे मारण्याची, असा प्रफुल्ल लोढाने तो पोलीस स्टेशनला अर्ज केला होता. मग ज्याने धमकी दिली की तू आमच्याविरुद्ध बोलू नको, हे सगळं प्रकरण दाब, तोच आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आहे. त्यामुळे या प्रकरणामधून प्रकरणावर दबाव राहण्याची भीती आहे. किती सत्य समोर येईल मला माहिती नाही. पोलिसांनी पेनड्राईव्ह वगैरे काही पकडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर मंत्री एखादा दिसला तर कदाचित डिस्ट्रॉय होईल अशी मला भीती आहे.
हो, गिरीश भाऊंनी अजून एक व्हिडिओ, जसे तुम्ही लोढांचे काही व्हिडिओ समोर आणलेले होते तसे गिरीश महाजनांनी सुद्धा समोर आणला होता एक व्हिडिओ की त्यांनी तुमच्यावरती आरोप केले होते की आपण खोट्या कारवायासाठी त्यांच्या घराच्या तपासण्या करायला लावल्या पोलिसांना, त्यांची छळवणूक केली, लोढांनी आरोप केला होता असं.
माझा कधी केल्याचं मला आठवत नाही आणि मी त्या भानगडीत पडलोही नाही. आणि करायचे असेल तर खुल्या मनानं करणारा माणूस आहे, मी असं मागून करणारा नाही आहे. ह्याच्या यांच्या सांगा मागून याला जेलमध्ये टाका, याला ईडीमध्ये टाका, याला खोट्या गुन्ह्यात अडकवा, अशातला मी माणूस आहे. तर सामन्या आमने लढा, आत्तापर्यंत लढलो त्या समोरासमोर लढलो, यांच्यासारख्या मागून काड्या नाही केल्या मी. करायचं असेल तर समोरासमोर करेल, काय बिघडतं, काय माझा नातेवाईक लागला आहे काय?
हो, नाशिकमधल्या ज्या हॉटेलमध्ये मी कधीही लोढांना भेटलो नाही, मी नाशिकमधल्या हॉटेलमध्ये मी कधीही लोढांना भेटलो नाही असा दावा जो आहे तो गिरीश महाजन करतायत. जर असं तुम्ही सत्य कोणी बाहेर आणलं किंवा पुरावे दिले तर मी राजीनामा देईल असं देखील गिरीश महाजन म्हणतायत.
तसे पुरावे जमा या त्या अँगलनं काय आम्ही बघितलं नाही, पण तसे पुरावे जमा करावे लागतील. कारण हे तर निर्विवाद आहे की प्रदे हा जो प्रफुल्ल लोढा आहे गिरीश महाजनच्या बंगल्यामध्ये सातत्यानं राहायचा, मंत्री असताना त्यांच्याबरोबर राहायचा, कुणीही सांगू शकेल तर त्याचा पुरावा शोधण्याचं काम नव्यानं करायचा कशासाठी, त्याच्यापेक्षा याच्यातला जोड देऊन तो न नंतर बघू काय करायचं.
मग त्यांनी सुद्धा एक फोटो पुढे आणलेला आहे की लोढा तुमच्या तुम्हाला गुलाबाचं फुल देत आहेत वगैरे असं एक.
भाऊ, या संपूर्ण
मला
हां,
हो.
काय मला माहिती नाही, दिलंही असेल मला काय, मी नाही थोडीच नकार, मी कोणतीही गोष्ट नकारली नाही ना. मी असं थोडीच म्हटलं लोढा मला कधी भेटला नाही. मी तर पहिल्या मुलाखतीत म्हटलं की माझाही फोटो असू शकतो लोढाबरोबर, पहिल्या मुलाखतीत असू शकतं. तो काय लोढा हा कुणाला फूल दिलं किंवा कुणाला फोटोबरोबर दिसतो हा प्रश्न नाहीच. त्याने या संदर्भामधल्या सी डी आणि तुमचे जे काही काय म्हणतात व्हिडिओ काय करू करून ठेवलेले आहे ते मिळवण्यासाठी जे तुमचे तनफान चालली आहे ना तो विषय. आता बाकीचे विषय तो घेऊन समजा, आता आम्ही त्या विषयावर बोलतच नाही. आमचा मूळ विषय हाच आहे की हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये कोण कोण मंत्री त्याच्यामध्ये आहे याच्याकडे कोण ते पुरावे शोधणं आणि त्याच्यामध्ये निश्चित आपल्या विभागातले आहे असा विश्वास मला आहे, कारण मी जरा जवळपास येऊन पोहोचलेलो आहे तिथे. योग्य वेळी ज्यावेळेस येईल वेळ लागू शकेल, पण माहिती आली की ते मोकळं होणारच आहे. हे जे प्रकरण आहे शेवटापर्यंत जाईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
भाऊ, आता आपण जसं मगाशी म्हटलं की त्या सीडी किंवा व्हिडिओ मिळवण्यासाठी मग सगळा तडफडा चाललेला आहे.
येईल का हे सगळं?
एकंदरीत जर या संपूर्ण प्रकरणाची आपण क्रोनॉलॉजी बघितली तर अधिवेशनाच्या आधी लोढांना अटक होते आणि त्यानंतर लोढांचा जामीन होईल की काय किंवा होऊ शकतो या भीतीपोटी एकामागून एक ते जे गुन्हे दाखल होत आहेत, तर कुठेतरी लोढांनी अधिवेशनाच्या काळात किंवा विरोधकांना माहिती देऊ नये किंवा त्याच्याजवळ जे काही मटेरियल आहे ते देऊ नये म्हणून त्यांना कुठेतरी एकामागून एक गुन्ह्यात अडकवलं जात आहे.
लोढांकडे असलेले जे काही मटेरियल आहे त्याने इतरांना देऊ नये आणि त्याने तोंड उघडू नये म्हणून त्याला वारंवार कस्टडीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न आहे. लोढा जर बाहेर आला ना आता जामीनवर असेल का कशावर, त्याच्याकडून जर सत्य निघालं तर आणखी याच्यावरचा पर्दाफाश होऊ शकेल.